खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांनी घेतले बारड येथील शीतला माता दर्शन. बारड ग्रामस्थांच्या वतीने खासदार रवींद्र चव्हाण यांचा भव्य सत्कार. नांदेड जिल्ह्याचे खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांनी दिनांक 11 जानेवारी 2025 रोजी नांदेड जिल्ह्यातील प्रसिद्ध असलेले धार्मिक स्थळ बारड येथील शीतला माता देवीचे दर्शन घेतले व सामूहिक महाआरती करण्यात आली. त्याच अनुषंगाने शीतला माता देवीच्या प्रांगणात नवनिर्वाचित खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांचा बारड ग्रामस्थांच्या वतीने भव्य सत्कार करण्यात आला. यावेळी खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांनी केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळाशी संवाद साधत पीक विम्यासहित विविध प्रश्नांसंदर्भात आवाज उठवण्याचे आश्वासन देऊन जळगावच्या धर्तीवर नांदेडमध्ये केळी पिकाचे क्लस्टर निर्माण करण्यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा करणार असे गांभीर्यपूर्वक आश्वासन देऊन शेतकऱ्यांच्या अडीअडचणी जाणून घेतल्या. कैलासवासी स्वातंत्र्य सैनिक साहेबराव बारडकर यांच्या निवासस्थानी माजी उपसभापती सुनील देशमुख व ॲडव्होकेट संदीप देशमुख यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षतेखाली माजी जिल्हा परिषद सदस्य प्रल्हादराव सोळंके अध्यक्षस्थानी होते. माजी सभापती संजय बेळगे, जिल्हा प्रमुख बबन पारसे, स्वाभिमानीचे अध्यक्ष हनुमंत राजेगोरे, शहराध्यक्ष कैलास गोडसे, लक्ष्मण देवदे, प्राध्यापक संदीप कुमार देशमुख, उपसरपंच पांडुरंग शिंदे, मोहम्मद गौस, शिवानंद शिप्परकर, बाळासाहेब आंबेगावकर, माधव हम्मद यांच्यासह शेतकरी व महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक काँग्रेस तालुकाध्यक्ष प्रतापराव देशमुख, सूत्रसंचालन प्राध्यापक संदीप कुमार देशमुख आणि आभार माजी सरपंच श्रीनिवास महाद्वाड यांनी व्यक्त केले. यावेळी सरपंच ज्ञानेश्वर गोवडेवाड, बळवंत पाटील, शिवाजी वडजे, तेजस जाधव, सूर्यकांत चौदंते, सटवाजी पाडांगळे, आकाश सोनटके, अनुराग बारडकर, भीमराव आठवले, गजानन कऱ्हाळे, आनंदा कांबळे, महेश देशमुख, दत्ता कदम आदी जण उपस्थित होते.
माता शीतला देवी सर्वप्रथम आपण नंदन व वंदन करूया.
तदनंतर बारड हे गाव ज्यांच्यामुळं आज नांदेड जिल्ह्यात नव्हे महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे, अशा या गावचे नागरिक राहिलेले आणि आपल्या भागाचं ज्यांनी 25 वर्ष विधानसभेत प्रतिनिधित्व केले असे सर्वांचे कैलासवासी बापू, ज्यांच्या स्मरण इथं होणं आवश्यक आहे. आजच्या या बैठकीला उपस्थित असलेले आणि ज्यांनाच नव्याने जिल्हा प्रमुख म्हणून पूर्वी होते पण त्यांना परत मतदारसंघ वाढवून मिळाले असे नव्याने जबाबदारी मिळाले असे बबनरावजी बारसे साहेब, आमच्यासोबत आलेले जिल्हा परिषदचे माजी शिक्षण व बांधकाम सभापती संजूदादा बेडगे, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या भागातली तोप म्हणून आपण ज्यांना म्हणतो असे आमचे सोळंके मामा, मुदखेडचे शहराध्यक्ष माननीय कैलास अण्णाजी गोडसे, या प्रसंगी उपस्थित असलेले व्यासपीठावर आमचे आंबेकर मामा, माजी सभापती सुभाषरावजी राठोड, आमचे मित्र आणि आपल्या भागातले शेतकरीचे तळमळ असणारे आमचे नेते माननीय युवराजजी राजगोरे, मुदखेडचे आमचे देवदे साहेब, मुदखेड तालुक्याचे तालुका अध्यक्ष प्रतापरावजी देशमुख, या ठिकाणी उपस्थित असलेले ॲडव्होकेट संदीप देशमुख आणि आपल्या भागाचे परमनंट आमदार दादाराव पाटील. परमनंट म्हणजे कोणी येऊ जाऊ पण ते परमनंट आहेत, बरोबर. आमचे मुदखेडचे शिवसेनेचे तालुका अध्यक्ष, आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष आमचे बळवंत पाटील पुयळ आणि सर्व या भागातील परिसरातील उपस्थित मान्यवर मंडळी, आमचे तरुण युवा मित्रमंडळी, आत्ताच हनुमंतराव राजगोरे आणि ज्यांनी सूत्रसंचालन केले आमचे युवा सहकारी जे निर्भय बनवण्याच्या माध्यमातून आपल्या भागातल्या सतत वाच्यता पडत असतात असे आमचे संदीप रावजी देशमुख बारडकर. आता राजू गोरे आणि संदीपरावनी आणि प्रतापरावजी देशमुख यांनी आपल्या भागातले प्रश्न या ठिकाणी मांडलेले आहेत. काल योगायोगाने आमचे हनुमंतरावजी राजू गोरे आणि आमचे नांदेडच्या ऑफिसला भेट झाली आणि त्यांनी म्हटलं की बाबा आपण उद्या किनवटला जात आहात, माननीय माजी आमदार आपले कैलासवासी प्रदीप नाईक यांच्या घरी सांत्वत्व करण्यासंदर्भात, आणि आपण जर येताना जर बारडला आम्हाला एक 10 मिनिटं वेळ दिलात तर निश्चितच आपल्याला आमच्या भागाशी केळीचे संबंधित पीक विम्याशी आणि बाकी गोष्टीशी आपल्याला या ठिकाणी चर्चा करायची आहे. आणि मी त्यांना सांगितलं ठीक आहे येताना आपण देऊया, कारण मग आपलं नियोजन असं असते की आपण नियोजन एक करतो आणि दुसरं तिसरं नियोजन होते, वाढत जाते. खरं तर 11-12चा टाइम अपेक्षित होता पण यायला 3-3:30 वाजले, त्याबद्दल मी सर्वांची पहिलं क्षमा मागतो, दिलगिरी व्यक्त करतो. आज अनेक प्रश्न या ठिकाणी मांडण्यात आले.
सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे आभार मानू इच्छितो की आपण मला या ठिकाणून आपण लोकसभेसाठी जो मतदान केलात आणि आपल्या भागाचा खासदार म्हणून त्या ठिकाणी संसदेच्या सर्वोच्च सभागृहामध्ये काम करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी सर्वांचे सर्वप्रथम आभार व्यक्त करतो, आपल्या ऋणात राहू इच्छितो. आज आपण बघतो की बरेच प्रश्न आपल्या भागाचे प्रलंबित आहेत. प्रामुख्याने इथं जो आता दोन प्रश्न या ठिकाणी मांडण्यात आले की केळी हा विषय जे अर्धापुरी आहे, अर्धापुरी म्हणण्यापेक्षा आपला भाग अर्धापूर म्हणल्यावर नांदेड जिल्ह्याचाच आला, अर्धापुरी म्हणून पूर्ण भारतभरमध्ये प्रसिद्ध आहे आणि अर्धापुरी केळी ही टेस्टला चांगली असते, गोड लागते, म्हणून अर्धापुरी केळी आपण लावतो. बाकी दुसरीकडे G9 केळी आहे, पण G9 केळी आपण खातो, पण G9 केळीची तेवढी टेस्ट लागत नाही जेवढी अर्धापुरीची आपली टेस्ट लागते. कारण आता G9 झाले, कारण मला माहित आहे, कारण नायगावला मी जवळपास 10 वर्ष टिश्यू कल्चर चालवलं लॅब. आता ती लॅब मी गेल्या वर्षीच बंद केली. कारण काय, केळी लावणाऱ्यांचं प्रमाणच कमी होऊन गेलं. कारण आमच्या घरी आम्ही केळी लावायचो, ती अर्धापुरीच लावायचो. पण केळी उत्पादक शेतकरी हा जर आपण प्रामुख्याने डोळ्यासमोर ठेवला तर त्याला लागवडीपासून काढणीपर्यंत एवढ्या अडचणी त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात वाढलेला आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आजचं जे हवामान आहे, हवामानामध्ये जे प्रचंड प्रमाणात बदल झालेले आहेत, त्या बदलामुळे केळी उत्पादक शेतकरी हा प्रचंड प्रमाणात आर्थिक नुकसान या ठिकाणी होत आहे, शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. त्याच्यामध्ये वारा असेल, अवेळी पडणारे गारपीट असेल, ह्याच्यामुळे केळी उत्पादक शेतकरी कुठेतरी आपला जिल्ह्यातला प्रामुख्याने जे आपला हे भाग आहे केळी उत्पादक शेतकरी म्हणजे अर्धापूर असेल, मुदखेड असेल, भोकर असेल, मधला आमचा उमरी पट्ट्यातला असेल, तो केळी उत्पादक शेतकरी प्रचंड प्रमाणात अडचणीत आलेला आहे. त्याच्यामध्ये आपण पीक विमा दरवर्षी, तर यांनी उल्लेख केला की पीक विमा मोठ्या प्रामुख्याने आपण दरवर्षी भरतो. एक शेतकरी 10,000, 15,000, 20,000 पर्यंत या ठिकाणी पीक विमा भरतो, पण नुकसान झाल्यानंतर पीक विमा आपल्याला केळी उत्पादकांना मिळत नाही. आता संदीप कुमारने सांगितलं की त्यांनी पीक विम्यामध्ये जवळपास आतापर्यंत त्यांनी डायरीवर नोंद करून ठेवली की जवळपास 2 ते 2.5 लाख रुपये पीक विमा त्यांचा भरण्यामध्ये गेला. म्हणजे असं जर शेतकऱ्याचं जर आर्थिक नुकसान होत असेल तर शेतकरी त्या पिकापासून त्या ठिकाणी दूरच राहतो. आणि ते पीक, मला वाटतं केळी इथं बसलेल्यापैकी प्रत्येकाच्या शेतात पहिले केळी असेल, आताही आहे, पण बरेच जणांनी केळी कमी केले. म्हणजे असे कितीतरी शेतकरी आहेत की गावातले केळी नकोच म्हणून आपण दुसरीकडे गेलो. म्हणजे ह्याच कारणामुळे की आर्थिक नुकसान होत चाललंय आणि सरकार आपल्याला त्या ठिकाणी पीक विम्याच्या माध्यमातून किंवा अवेळी पडणाऱ्या हवा पावसापासून जे नुकसान होते त्याच्यापासून आपल्याला सरकार आपल्याला मोबदला देत नाही. मग त्या दृष्टीने राजू गोरे आणि आम्ही चर्चा केली की आपण जे निवेदन मला या ठिकाणी दिलेलं आहे, निश्चितच येणाऱ्या काही दिवसामध्ये आम्ही जिल्हा कृषी अधीक्षक असतील किंवा कलेक्टर साहेब असतील त्यांच्या उपस्थितीमध्ये एक या केळी उत्पादक आपले जे प्रमुख 10-15 लोक आहेत त्यांची एक आपण बैठक लावूया. मी कलेक्टर साहेबाला उद्या सोमवारी बोलतो त्याच्या संदर्भात आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये आपण कलेक्टर साहेबाच्या उपस्थितीमध्ये हा त्यांमध्ये बैठक लावून त्यांना हा मुद्दा आपल्याला लक्षात आणून द्यावा लागेल किंवा केळी उत्पादकाचे जेव्हा तुमचं आणि कलेक्टर साहेबाचं बोलणं होईल तेव्हाच त्यांच्या लक्षात येईल की बाबा केळी उत्पादक आज किती प्रचंड प्रमाणात आर्थिक नुकसानामध्ये आहे. आणि दुसरी गोष्ट जी आपण हॉर्टिकल्चर क्लस्टर जे जे म्हणलं आणि ते क्लस्टर मी पहिले जे उल्लेख केला की आपला हा भाग केळी उत्पादक म्हणून या ठिकाणी संबोधला जातो आणि आपल्या भागामध्ये केळी उत्पादनाचं हे क्लस्टर या ठिकाणी झालंच पाहिजे. मागे स्वर्गीय खासदार वसंतरावजी चव्हाण साहेब जेव्हा आमच्या नायगाव मतदारसंघाचे आमदार होते त्यांनी बरे वेळोवेळी शासनाकडे मागणी केली होती की कासराईला त्या ठिकाणी कृषी विभागाची जवळपास 100 एकर जमीन आहे आणि आमच्या भागात त्या भागामध्ये बरबडा असेल, कोंडलवाडी असेल, त्या भागामध्ये धर्माबाद असेल, मिरची लागवड त्या मोठ्या प्रमाणात होते. आता बघा तुम्ही गावरान मिरची जर बाजारात घ्यायचं तर गावरान मिरची कुठं भेटत नाही. गावरान मिरचीची टेस्ट आणि सरकारी मिरचीची टेस्ट वेगळी आहे आणि गावरान मिरची नामशेष होत चालली. जसं आपला NH 44 कापूस नामशेषच होऊन गेला, छोटा कापूस आणि कमी खर्चाच, म्हणजे शेतकऱ्याला परवडत. आता आपण बीटीकडे गेलो, खर्चा वाढला पण कापसाचं उत्पादन आपल्याला परवडत नाही झालं. म्हणजे अशा गोष्टी ज्या शेतकऱ्याला सोप्या होत्या लावायला, लागवडीला आणि कमी खर्चामध्ये उत्पादन मिळायचं, तशा गोष्टी कमी होत चालले. मग स्वर्गीय वसंतरावजी चव्हाण साहेबांनी तिथं जागा दाखवली होती की बाबा कृषी विभागाची एवढी जागा आहे, त्याच्यापैकी तुम्ही 2-3 एकर अक्वायर करा आणि त्या ठिकाणी मिरची संशोधन केंद्र करा. कारण आज आमच्या त्या धर्माबाद असेल, बरबडा भागातली मिरची आज कितीतरी येतात आणि फाय स्टार वाले त्या ठिकाणी ताज सारखे ग्रुपवाले घेऊन जातात. जी चांगल्या दर्जाची मिरची आहे ते फाय स्टार हॉटेलवाले, मसालेवाले भाव देऊन त्या ठिकाणी घेऊन जातात. मग एक संशोधन केंद्र तर त्या ठिकाणी उभारलं तर जेणेकरून त्या मिरचीची लागवड वाढेल, शेतकऱ्यांना मार्गदर्शन मिळेल आणि कुठेतरी बाजारभाव जास्त मिळेल. तसंच क्लस्टर जर आपल्या भागातलं केळी संशोधनाच्या बाबतीत झालं तर त्या ठिकाणी केळी उत्पादकाला काय अडचण आहे किंवा पीक विमाविषयी मार्गदर्शन मिळेल किंवा नवीन व्हरायटी विषयी बघेल. एखादी व्हायरल इन्फेक्शन झालं, कोल्ड स्टोरेज असेल, कोल्ड स्टोरेज म्हणजे आपण केळी काढतो, बागवानाला जे आता डोळ्यासमोर आपलं आसमानी संकट दिसते, जे भाव हाती लागला ते बागवान घेऊन जात. मग काही आपण आखरीला एवढं कंटाळतो की बाबा काही भाव दे पण हे केळी घेऊन जाय, म्हणजे काय करणार? म्हणजे नुकसान होण्यापेक्षा त्याला हमी भावापेक्षा किंवा हमी भाव तर नाहीच त्याला, पण पाडून तो भाव रेट मागतो आणि देऊन टाकतो. मग कोल्ड स्टोरेज असेल, असे वेगळे वेगळे केळीपासून उत्पादन करणारे वेगळे काही प्रोडक्ट असेल, एक्सपोर्ट फॅसिलिटी असेल, म्हणजे अशा काही सुविधा आपल्याला या भागातून देता येईल का, याच्यासाठी निश्चितच भविष्यामध्ये प्रयत्न झाले पाहिजे. आणि आपला भागाचा आपला लोकप्रतिनिधी खासदार म्हणून निश्चितच याच्यासाठी मी प्रयत्न करणार आहे, काळजी नसावी. कारण आपण जसं उल्लेख केला की जळगावमध्ये माननीय रक्षाताई खडसे यांनी त्यांच्या भागामध्ये क्लस्टर आणलेला आहे. येणाऱ्या अधिवेशनामध्ये मी त्यांना भेटतो आणि त्यांनी कसे प्रयत्न केले आणि त्यांच्या निर्देशनास सांगतो की बाबा अर्धापूरची जी केळी आहे ती क्लस्टर इथं होणं का जरुरी आहे, त्याच्या बाबतीत केंद्र शासनामध्ये आपल्याला पाठपुरावा होणं अपेक्षित आहे आणि निश्चितच आपला लोकप्रतिनिधी म्हणून मी प्रयत्न करणार आहे. येणाऱ्या काळामध्ये बरेच आपल्या मुदखेड असेल, परिसरातले प्रश्न, आता सोळंके मामांनी काही प्रश्न उपस्थित केले, आमचे मुदखेड शहराचेही बरेच या ठिकाणी प्रलंबित प्रश्न आहेत की आपला खासदार म्हणून प्रामुख्याने जे काही प्रश्न मला सोडवता येईल ते मी सोडवण्यासाठी कटिबद्ध आहे, मी या ठिकाणी आपल्याला सांगतो. कारण आपल्या एवढ्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये आपण मला या ठिकाणी आपला लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलात आणि मागे जेव्हा 5 महिन्यापूर्वी निवडणूक झाली होती तेव्हा सुद्धा आपला भाग हा काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो आणि अडचणीच्या काळात सुद्धा आपण तेव्हा स्वर्गीय खासदार वसंतराव चव्हाण साहेबांच्या पाठीमागे आपण भक्कमपणे उभा टाकलात आणि त्यांना या ठिकाणून आपल्या भागातून मताधिक्य मिळवून दिला होता, हे मला विसरता येणार नाही. म्हणजे 3-4 महिन्याच्या कार्यकाळामध्ये 2 वेळेस आपण आमच्या चव्हाण परिवारावर विश्वास ठेवून, काँग्रेस पक्षावर विश्वास ठेवून आपण या ठिकाणी भक्कम पाठिंबा दिलात, हे आम्हाला विसरता येणार नाही. म्हणून मी एवढंच सांगतो की येणाऱ्या काळामध्ये ज्या काही निवडणुका आपल्याला या ठिकाणी होतील, महाविकास आघाडी आज इथं आहे, आमचे बारसे साहेब आहेत, राष्ट्रवादी आहे, सर्व आहे, की येणाऱ्या काळामध्ये आपल्याला महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपल्याला अधिकाधिक या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये कसं आपल्याला प्रतिनिधी पाठवता येईल. कारण आता यावेळेस तुम्हाला सर्वांना नामी संधी आहे, नामी संधी आता मिळालेली आहे कितीतरी वर्षानंतर, कारण ज्यांना इकडे तिकडे जायचं होतं ती सगळी मंडळी गेलेली आहे. आताच बळवंत पाटील आणि यांनी म्हणले की बाबा मुगट सर्कल मध्ये आम्ही आहोत, म्हणलं बस झालं, दोघंही खूप झाले म्हणलं. कारण काँग्रेस विचारसरणीचा मतदार जो आहे तो तिथंच आहे. काँग्रेस विचारसरणीचा मतदार कुठेही गेला नाही, मतदार तिथंच आहे. मोठे माणसं इकडे तिकडे काही कार्यकर्ते गेले असतील, पण मतदार आजही काँग्रेसच्या पाठीमागे आहे. त्याच्यामुळे घाबरण्याचं कारण नाही. आपण परत एकदा नांदेड जिल्ह्यातल्या या काँग्रेसला संजीवनी देण्याचं काम तुम्ही आणि आपण सर्वांनी मिळून करूया. आणि कार्यकर्ते जेव्हा मनावर घेतात ते काही होऊ शकतं. आपण आता बरेच निवडणुका बघितलं, जिल्हा परिषद असेल, ग्रामपंचायत असेल, धनसंपत्ती असेल, जनशक्ती असेल, जनशक्ती कधी कधी बरेचदा फिकी पडलेली आहे. त्याच्यामुळे आपल्याकडे जनशक्ती आहे आणि या जनशक्तीच्या जोरावरच आणि आपल्या सर्वांच्या जोरावर येणाऱ्या काळात निश्चितच काँग्रेसला आपल्याला गतवैभव प्राप्त करून द्यायचा आहे. आणि त्याला गतवैभव प्राप्त करून देण्यासाठी आपल्या सर्वांची गरज आम्हाला सर्वांना लागणार आहे. त्याच्यामुळे येणारा मुदखेड असेल, आपल्याला मुदखेड तालुक्यामध्ये एक बैठक घ्यायची आहे. पहिलं तालुक्याची बैठक आणि नंतर आपण जिल्हा परिषद विभागवर बैठक आपण त्या ठिकाणी घेऊ आणि अधिकाधिक या ठिकाणी पक्ष मजबूत करण्यासंदर्भात त्याच्यावर आपण विचारमंथन करूया. असो, आपला सकाळी 11 11:30 पासून आपण इथं आहात.
खासदार म्हणून ज्यांचं नावलौकिक होईल असे आमचे मित्र रवींद्र भाऊ चव्हाण. आणि आता यादी फार मोठी गणमान्य व्यक्तींची, मी थोडा आवर्त घेतो कारण वेळ झालेला आहे. आणि ज्या आमच्या कुटुंबाने सत्कार आयोजित केला असे आमचे साहेबराव बापूंचे कुटुंबीय आणि सर्व जमलेले इथं पंचक्रोशीतील ज्येष्ठ मंडळी, मित्रमंडळी आणि सर्व शेतकरी बांधवांनो, खरं तर आपले काही विषय होते असे की आजपर्यंत आपण मांडत आलो पण कधी सुटले नाही. आणि योगायोगानं आपल्याला एक असा खासदार भेटला की जो स्वतः कृषीचा पदवीधर आहे, त्यामुळे आपले शेतकऱ्यांचे प्रश्न ते प्रभावीपणे, कारण आपल्याकडे काय लोकप्रतिनिधी बघितले की आपण ज्यांना भुईमुगाच्या शेंगा खायला लागतात का वर लागतात हे माहित नाही, पण योगायोगानं आपल्याला आज खरा म्हणजे शेतकऱ्याचा पुत्र, ज्याला जे काही नॉलेज आहे तिचं, अशा गोष्टी असणारा माणूस आपल्याला आपल्या संसदेत आपल्या शेतकऱ्याचे प्रश्न पूर्ण प्रभावीपणे मांडू शकेल असा व्यक्ती आपल्याला भेटलेला आहे. आणि आपल्या भागात जर पाहायला गेलं तर अर्धापुरा तालुका असू द्या, मुदखेडचा काही भाग असू द्या किंवा भोकरचा काही भाग असू द्या किंवा नांदेडचा भाग असू द्या, या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर आपण केळीचं उत्पादन घेतो. हे केळीचं उत्पादन घेत असताना जर आपण बघितलं तर गुंतवणूक फार मोठी आहे आणि मागच्या 4-5 वर्षापासून आपण सारखा केळीचा पीक विमा भरतोय, पण आज शेवटी अशी परिस्थिती झाली की लोक केळीचा पीक विमा बरोबर वैतागले, आता कुणीही केळीचा पीक विमा भरायला तयार नाही. आणि निसर्गाचं चक्र एवढं बदललेलं आहे की मोठ्या प्रमाणात पाऊस, मोठ्या प्रमाणात उन्हाचा हे होतोय फटका, जास्त मोठ्या प्रमाणात हे गारपीट होते. गारपीट हा प्रकार आपल्याकडे पूर्वी नव्हता. मोठ्या प्रमाणात वारं पण सुटायला लागले. पण हे सगळं होत असताना पीक विमा भरून सुद्धा शेतकऱ्यांना आजपर्यंत पदरात कधीच पैसे पडलेले नाहीयेत. म्हणजे आपलं हे काय व्हायला लागलं, आता संदीप राव दाखवतो तुम्हाला, वकील साहेबच दाखवतो की मी 5 वर्षाचे पैसे जर काढले म्हणले तर एवढे पैसे मला वाचले जरी असते तर खूप पैसे कमवले असते म्हटले. म्हणजे 2.5 लाख रुपये काहीतरी भरले म्हणले त्यांनी 5 वर्षामध्ये. मग एवढे पैसे चाललेत. आता एक त्यांनी उदाहरण सांगितलं, त्यांनी आपल्या सगळ्या शेतकऱ्यांचे पैसे चाललेत, पण पदरामध्ये त्याचं नुकसान होऊन सुद्धा आपल्या पदरात काही पडत नाहीये. तर आम्ही एक मागणी त्यांच्यामध्ये दिली आहे प्रामुख्यानं, मी कलेक्टर साहेबांनाही पत्र दिले आणि त्याची प्रत आता खासदार साहेबांना दिली आहे की हे जे काही प्रकार व्हायला लागलेत, शेतकऱ्यांना नुकसान होऊन सुद्धा पैसे भेटत नाहीत केळीच्या पीक विम्याचे, त्या संदर्भात एक तातडीनं बैठक आयोजित करावी अशी मागणी केलेली आहे. आणि दुसरा विषय असा एक महत्वाचा विषय आहे की जळगावला फार मोठं केळीचं मार्केट आहे, त्या पाठोपाठ महाराष्ट्रामध्ये नांदेड जिल्हा आपला त्याच्या पाठीमाग आहे केळीच्या उत्पादनामध्ये, पण एवढं होऊन सुद्धा आपल्याला दर कमी भेटतात, कारण आज इथे केळीच्या मार्केटिंगसाठी पुरेशी व्यवस्था नाही, एक्सपोर्टसाठी पुरेशी व्यवस्था नाहीये. आज तिथं बघायला गेलं तर तिथे जळगावच्या खासदार आहेत आपल्या तिथल्या खडसेताई, त्यांनी पूर्ण पाठपुरावा करून तिथं जो काही केळीचा क्लस्टर आहे हा प्रोजेक्ट आणला. त्या प्रोजेक्टमुळे आज तिथं 100 कोटी रुपये पहिला हप्ता आला त्यांना पहिला हप्ता आला, त्याची मध्ये न्यूज पण लावलेली आहे मी. तर हे जर क्लस्टरची मागणी आपण तिथं पूर्ण संसदेमध्ये रेटून धरली, हा विषय केंद्राचा आहे आणि ठीक आहे, सरकार जरी आपलं नसलं तरी आपण त्याचा पाठपुरावा एक प्रभावी खासदार म्हणून कराल या मला खात्री आहे. आणि हा जर प्रोजेक्ट इथं झाला तर मी तुम्हाला सांगतो 500 ते 1000 कोटी रुपयांची गुंतवणूक नांदेड जिल्ह्यात होईल. 500 ते 1000 कोटीमध्ये काय काय होऊ शकतं हे मी वेगळं सांगायची गरज नाही. तरुणांना रोजगार भेटेल, सर्वप्रथम शेतकऱ्यांच्या पदरात 4 पैसे जास्त पडतील. एकदा शेतकऱ्यांच्या पैशात ग्रामीण खिशात पैसे आले आणि ग्रामीण भागात जर चलन झालं तर या मार्केटची सुबत्ता आणखी वाढेल. नुसतं पाणी आणून भागणार नाही, तर आपल्याला त्याच्यासाठी शेतकऱ्यांना 4 पैसे जास्त कसे मिळतील याच्यासाठी सुद्धा काम करावं लागेल. त्या अनुषंगाने सुद्धा क्लस्टरची मागणी सुद्धा आपण दिलेली आहे. आणि हे दोन्ही विषय आता जी पुढची काही बैठक होईल आपली कृषी विभागाची, त्या बैठकीमध्ये आपण याच्यावर पूर्ण तांत्रिक चर्चा करण्यात येईल आणि ही बैठक लवकरात लवकर लावावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं, नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीने ही मागणी आम्ही त्यांच्या पुढे ठेवलेली आहे. धन्यवाद.
आणि त्या रूटमध्ये तिकडून जाते वेळेस बाराई या ठिकाणी भेट देऊन कार्यकर्त्याशी संवाद साधण्यासाठी त्यांनी या ठिकाणचा वेळ दिला. त्याबद्दल सर्वप्रथम मी काँग्रेस कमिटीच्या वतीने आणि या भागातील सर्व निष्ठावंत कार्यकर्त्यांचे त्यांचे आभार मानतो. आणि एखादा लोकप्रिय खासदार कसा असावा याचं जर ज्वलंत उदाहरण घ्यायचं असेल तर रवींद्र भाऊ चव्हाण आहेत, हे सांगण्याची गरज नाही. कधी आजपर्यंत याच्या अगोदर बी आपण खासदार साहेबांना निवडून दिलं, लोकांच्या अपेक्षा होत्या की आपला माणूस, हक्काचा माणूस हा खासदार पदावर गेला, लोकसभेच्या संसदेमध्ये काम करण्याची इच्छा संधी मिळाली. त्यानंतर प्रत्येकांना वाटत होतं की सामान्य आमचा सामान्य कार्यकर्ताही तालुक्यातला म्हणत होता हे काम मी आता करून दाखवतो, आता 5 लाख रुपये आणतो खासदार साहेबाकडून. परंतु जे जो सर्वांना आवडतो तो देवांना आवडतो या म्हणीप्रमाणे आपले खासदार साहेब गेले, जरी आपल्यातून काही कालावधीमध्ये निघून गेले असले तरी त्यांची स्वप्नपूर्ती आणि स्वप्न साकार करण्यासाठी आता आपल्या सगळ्याच्या समावेत लोकप्रिय आमदार, लोकप्रिय खासदार म्हणून आता सर्वांमध्ये रवींद्रभाऊ चव्हाण आहेत. त्यांना कधीही जनतेच्या गोष्टीला तडा जाणार नाही याची मला अपेक्षा आहे. म्हणजे शाश्वती व्यक्त करतो की बाबा ही गोष्ट म्हणजे पुढे नेतील आणि भविष्यामध्ये आपले काही छोटे मोठे काम जे आहेत या भागातील जनतेचे, त्यांना लोकसेवेची संधी मिळाली त्या माध्यमातून ते पूर्ण करतील अशी सर्वांनाच अपेक्षा आहे. मला तर सोडा, सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आहे आणि येणाऱ्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्या अशा अपेक्षा पुढे होतील. मी खासदार साहेबांना आता जास्त वेळ घेत नाही, खूप वेळ झाला, 11 वाजल्यापासून सगळेजण आम्ही थांबलेलो आहोत. तरी पण सर्वांना मी म्हणजे 11चा टाइम दिला होता, परंतु खासदार साहेब अवधानाने म्हणजे वेळ झाला त्या, तरी पण या भागातले सर्व कार्यकर्ते आमचे 3 वाजेपर्यंत या ठिकाणी बसलेत. त्यांचं मी दिलगिरी व्यक्त करतो या ठिकाणी की आमच्या याच्याकडून म्हणजे खूप काही वेळ झाला. आणि खासदार साहेबांना विनंती करतोय की आता येणाऱ्या मागे त्यांनी 10 तारखेनंतर जे आम्हाला टाइम देण्याचं आश्वासन दिलं, तर आज सगळी आमची काँग्रेसची टीम मुदखेडची आलेली आहे. सर्व गावातील कार्यकर्त्यांना तुम्हाला भेटण्याची इच्छा आहे, तर मध्ये अधिवेशन असल्यामुळे आपली काही भेट लोकांना होऊ शकली नाही. लगेच आम्हाला काही दिवसामध्येच, एक महिन्याच्या आतमध्ये आम्हाला तारीख द्यावी, जेणेकरून तालुक्याच्या ठिकाणी एक शासकीय बैठक आणि लोकांच्या एक नागरी सत्काराचा स्वीकार करावा अशी सर्वांची अपेक्षा आहे. त्या माध्यमातून सर्व कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी होतील, सर्व कार्यकर्त्यांना खुल्या म्हणजे दिलखुलास चर्चा करता येईल, एवढीच मी या निमित्ताने अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा या नगरीमध्ये आल्याबद्दल सर्व काँग्रेसवंतांच्या निष्ठावंतांच्या वतीने, काँग्रेसच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये निश्चितच आपल्या सर्वांच्या आशा आकांक्षा पूर्ण होतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी माझ्या रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.